तर मुंबईत पुन्हा एकदा गोमांस विक्रीचा थरारक प्रकार उघडकीस आलाय. अठरा ऑगस्ट रोजी पहाटे सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कुरार पोलिसांना एक गुप्त कॉल आला. पठाणवाडीतील एका दुकानात गोवंश मांस विक्री होते. कॉल मिळताच कुरार पोलिसांची टीम तात्काळ घटनास्थळी धडकली. राणी सती मार्ग, पठाणवाडी येथील शॉप क्रमांक सहा मध्ये धाड टाकून संशयित आदिल रहमान अब्दुल भाई कुरेशी याला ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी पंचासमक्ष केलेल्या तपासात तब्बल शंभर किलो संशयित मांस जप्त करण्यात आले असून त्याचे नमुने तपासासाठी देवनार येथे तज्ज्ञांकडे पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणी कुरार पोलीस ठाण्यात प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम अशा विविध भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांच्या झटपट कारवाईमुळे पठाणवाडीतील मोठा गोंधळ टळला असून परिसरात शांतता प्रस्थापित आहे. पुढील तपास सध्या सुरू आहे.